अच्छा बॉडी बिल्डर.
तर हे जे मंदिर आहे ते 100 वर्षापेक्षा अधिक परंपरा असलेलं असे मंदिर आहे.
Vadavkar brand is brand. Guys बघा, ब्रँड is brand Vadhavkar. एवढे चिखलातून दमून आले तरी ते जेवायला बसलेले आहेत सर्व.
या मंदिराचं एक वैशिष्ट्य म्हणावं लागेल की या मंदिरात जवळजवळ 48 वर्ष ज्यांनी कीर्तनाची सेवा दिली ते गंगाधर बुवा व्यास यांचं 22 वेळा दूरदर्शनवर कीर्तन झालेलं आहे.
आणि फुल मजा आलेली आहे या गोविंदाला, फुल मजा. तर नमस्कार मित्रांनो, तर एकाच आपल्या नवीन ब्लॉगवरती पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे दहीहंडी आणि सकाळी मंडलीच्या गोविंदाला गेलतो ना, तेव्हा माझी इथे हंडी लागली जोरात, तो सुजलेला, आता थोडं बरं झालेलं आहे. आणि आता आपली देवाची पालखी निघणार आहे, तर आता आपण लवकर शूट करायला जाऊया. आणि कोण आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर आताच जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर लवकर जाऊया. सर देवाचे पालखी उचललेले आहे आता. द्वारकेचा राजा.
बाहेर
काय तरी बघा, आपली फायनली पालखी बाहेर आलेली आहे.
पालखी बाहेर सुटली आहे. एक अभंग होते म्हणून पालखी पुढे काढू आपण. चला टाळकरी, चला टाळ घ्या, टाळ घ्या.
हॅलो.
ही बघा दत्ताच्या देवळाजवळ पालखी आलेली आहे आणि आरती चालू आहे.
जन्म मरणाचा पुरा शांत जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हरते ओवाळीत हरवे भोचिंता जय देव जय ओ दत्त येऊन उभा दाखला साष्टांग नमन प्रेमात केला प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला जन्म मरणाचा फेरा चुकविला झाले हरपले मन झाले भरभर विठोबाचे झाले बळवड एका जनार्दनी श्री दत्त जाण जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता.
पादवल्लव दिगंबरा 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 पादवल्लव दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लव दिगंबरा. गाईस तर बघा आता आपण हायस्कूल शाळेजवळ आलेलो आहोत आणि इथले आता थोडे वेळात हंडी फोडणार आहेत.
उपस्थित अशी आपण भगवंताकडे अर्थात श्री राधाकृष्णाकडे विनंती करूया. आपण आपल्या पूर्वजांची प्रथा ठेवली आहे ती आपण आज करत आहोत आणि आपली प्रथा पुढील चालू ठेवावी अशी मुलांनी ठेवावी. पहिला थर झालाय, दुसरा थर झालाय आणि तिसरा थर आणि 2 मिनिट तोडावं चांगली आहे.
हंडीचा मान आहे अंजनी कुमार मित्र मंडळ. गाईस बघा थर लागलेला आहे. गाईस बघा मुलं एकेकाला चिखलात घेतात. गाईस तर बघा फुल मचवतात. तर हंडी फोडून दा तुला कसा वाटला?
हे बघा वडावकर ब्रँड is brand. चीखलाचा गोविंदा, असा गोविंदा कुठे नसेल पाहिला असा गोविंदा. आणि लहान मुलं सुद्धा खूप एन्जॉयमेंट करत आहेत गाईज, बघू शकता तुम्ही. Come on Rohit, come on Lokesh, come on Lokesh. इतना नीट नाही आहे गाईस. परत एकदा आपण हांडी फोडलेली आहे. तो ना भावा. तरी बघा आपलीकडचे पब्लिक फुल मचवतात आणि फायर सगळी. आणि आपण दोन मानामध्ये लगेच हांडी फोडलेली आहे आणि ते याला पलटी केलेलं आहे. फुल एन्जॉयमेंट. बघा काय चाललेलं आहे. ए सोन्याचा गोला तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते. खाया अशा बॉडी बिल्डर केल्या गाईच पडलेला आहे. बॉडी दाखवा, बॉडी बॉडी, ओ बॉडी देखो गाइस, एब्स देखो इसके, बायसेप बायसेप, ट्रायसेप ट्रायसेप देखो, ट्रायसेप ट्रायसेप. हा बॅक बॅक, आता बॅक, फ्रंट डबल बायसेप.
अभी अभी शुरुआत की हमें जिम के लिए.
हाँ
अभी और 50 दिन और क्रिएटिन लगाए हमने, क्रिएटिन.
गाइस हमारी बोबड़ी बल रही है.
तर बघा माझा पोरा टी शर्ट फाडलेला आहे. तर जाऊया आता आपण हनुमंताच्या मंदिराजवळ. तिकडे आता हंडी हंडी फोडण्याचा कार्यक्रम आहे. होल राडा. काका कसा वाटते तुम्हाला गोविंद्यामध्ये?
एक नंबर. आणि वडाव दत्त आले आणि राधाकृष्ण आणि अंजली.
Vadavkar brand is brand. Full enjoyment काय. आपले गावातले दादास भेटलेले आहे आणि मगाशी खूप एन्जॉयमेंट केले. दादा काय बोलशील तर आपल्या ब्लॉग मध्ये? काका काय बोलशील?
खूप एन्जॉय एन्जॉय एन्जॉय.
खूप एन्जॉयमेंट केलेली आहे. एक नंबर गोविंदा आपल्या वढाव मध्येच होतोय, चीखलाचा गोविंदा.
पेण तालुक्यातला वढाव गाव.
हा चला. Guys full enjoyment, guys full enjoyment Vadavkar.
पूर्ण हा इथं आपला उत्सव साजरा करत आहे. कोणत्याही प्रकारचा कुठलाही लवलेश नसणारी ही सर्व मंडळी या दहीहंडीच्या इथं गोपाळ कृष्ण महाराज गोपाळ कृष्ण महाराज की.
आज की जय जय
आपण जर पाहताय ज्याला आपण बोलतो चिखलमय गोंडला, तो या पेण तालुक्याचा खास गोविंदा आहे. तो गोविंदा आपल्याला पाहायला मिळतोय. वडावकरांची एकी या कार्यक्रमाच्या निमित्तानं पाहायला मिळतोय. कित्येक वर्षापासून चालू असलेला हा वंश परंपरागत असा हा सोहळा आपल्याला इथं पाहायला मिळतोय. 100 वर्षापेक्षा अधिक कालावधीचा हा राधाकृष्ण उत्सव सप्ताह या वढाव नगरीत साजरा होत असतो. या सप्ताहाचा आजचा हा जन्माष्टमीचा गोकुळाष्टमीचा दिवस आणि या दिवशी या उंच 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 अशा हंड्या आपल्याला अशा प्रकारचा गोविंदा कुठेच पाहायला मिळत नसेल.
पाहायला भेटतात.
कारण खऱ्या अर्थाने जर विचार केला तर सगळीकडे 7 किंवा 8 किंवा 9 थर लागतात.
मात्र ते थर लागताना सुके थर असतात. मात्र इथं जर आपण पाहत असाल तर या पाण्याच्या स्रोतामध्ये चिखलमय गोविंदा आपल्याला पाहायला मिळतोय. इथं आपण पाहत असाल तर हे राधाकृष्णाची पालखी अतिशय राधाकृष्णाची पालखी सजवलेली दिसते.
टीम आपली पालखी.
सर्व ज्येष्ठ मंडळी या पालखीत आहेत. त्याचबरोबर महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या गोविंदाला आपल्याला इथं पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा कॅमेरामॅन साईराज सोबत मी नितीन म्हात्रे, पेण रायगड, वढाव. धन्यवाद.
काका, धन्यवाद माहिती सांगण्याबद्दल. गोपाल कृष्ण महाराज की जय. जय शिवाजी, जय शिवाजी.
तिसरा थराव सुद्धा चांगल्या प्रकारे अतिशय सुंदर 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 अतिसुंदर. तिसऱ्या बालगोपालाने खरोखर तिसऱ्या थरावर सहजपणे आपला मंडळाचा मान स्वीकारलेला आहे. खरोखर चांगल्या प्रकारे दहीहंडीचा प्रयत्न आणि गोपाल कृष्ण राधाकृष्ण क्रीडा मंडळ वढाव याने दहीहंडी फोडलेली आहे. प्रयत्न आहे. पहिला मनोरा सहजरित्या पूर्ण झालेला आहे. दुसरा पण मनोरा सहजरित्या पूर्ण झालेला आहे. फक्त एक मनोरा रचण्यात यावा आणि दहीहंडी फोडण्यात यावं. खरोखरच चांगल्या प्रकारे आणि सुंदर सुंदर प्रयत्न, सुंदर तिसऱ्या. वा वा वा. सिकंदर आला. अरे वा वा. उगवतो तारा सिकंदर. वा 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 वा. वा, लागली. अजून चान्स आहे, लास्ट चान्स. अरे बाबा, शिरवून नको धरू बाबा. नको कसला कसला नको बाबा गोविंदा. वा म्हणतात. राहुल नको चढवरती. तुझा नको मनोरा करू दे. माझा ऐका मला बोला. वा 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 वा. मयूरला सपोर्ट असा, मयूरला सपोर्ट असा, मयूरला सपोर्ट असा. सोनू, मयूरला सपोर्ट असा. एक मिनिट, घाई करू नका. राहुल पनोरा घे. बस बस बस.
बघा, ब्रँड is brand Vadhavkar. एवढे चिखलातून दमून आले तरी ते जेवायला बसलेले आहेत सर्व. डाल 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 फुल खात चवली आणि चवली गाडा सकाळी. बघा देवाला नेत आहेत.
आपण जर पाहताय तर दुपारी हा जो सोहळा चालू झाला होता त्याची आता सांगता होत आहे. आपला हा राधाकृष्ण जे आहे, राधाकृष्णाची जी मूर्त आहे, जी मानाची मूर्त आहे, ती संपूर्ण गावभर फिरून आता पुन्हा आपल्या राधाकृष्णाच्या मंदिराकडे जात आहे. बरोबर 7 वाजलेले आहेत. अतिशय उत्साहात असा हा सोहळा आपल्या या वढाव नगरीत इथं सहर्ष झालेला आहे. अतिशय सुरेख असं या संपूर्ण कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं आपल्याला आयोजन केलेलं दिसतंय. अतिशय छान अशी हा गोपाळकाळीचा उत्सव अतिशय उत्साहात संपन्न झालेला आहे. आताच आपले श्री गोपाळकृष्ण महाराज यांची तळ्यामध्ये आंघोळ करून मूळ स्थानी पुन्हा एकदा त्यांना विराजमान करण्यासाठी घेऊन येत आहे. अतिशय सुरेख असा सोहळा आपल्याला या वढाव नगरीत पाहायला मिळतोय. हे जे मंदिर आहे ते जवळजवळ 100 वर्षापेक्षा जास्त परंपरा असलेलं असं हे मंदिर आणि या मंदिरात आपण पाहताय हा जो उत्सव अतिशय जल्लोषात चालू होता. या संपूर्ण सोहळ्याची सांगता ही उद्या पादुका पूजनाच्या कीर्तनाने होणार आहे. अतिशय सुरेख असा हा सोहळा आपल्याला इथं अनुभवायला मिळतोय. याच देही याची डोळी पाहावा असा हा सोहळा या वढाव नगरीत आपण पाहतोय. अतिशय सुरेख असं या कार्यक्रमाचं आयोजन संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं केलं जातंय. राधाकृष्ण चा जो उत्सव आहे तो सप्ताह सतत 7 दिवस चालू असतो. आपण जर पाहत असाल तर हे जे मंदिर आहे ते 100 वर्षापेक्षा अधिक परंपरा असलेलं असे मंदिर आहे. या मंदिराचं एक वैशिष्ट्य म्हणावं लागेल की या मंदिरात जवळजवळ 48 वर्ष ज्यांनी कीर्तनाची सेवा दिली ते गंगाधर बुवा व्यास यांचं 22 वेळा दूरदर्शनवर कीर्तन झालेलं आहे. तर जवळजवळ 21 वेळा त्यांनी पुणे आकाशवाणीमध्ये कीर्तन केलेलं आहे. असे कीर्तनकार सातत्याने या मंदिरात लाभत असतात. अतिशय सुरेख असा हा सोहळा संपूर्ण ग्रामस्थांच्या, तरुणांच्या जल्लोषात आणि अतिशय भावपूर्ण रीतीनं हा सोहळा इथं संपन्न होत असतो. खरं जर विचार केला तर वढाव नगरी ही सणांचं माहेरघर म्हणून ओळखली जाते. याची प्रचिती आपल्याला पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्तानं पाहायला मिळते. आणि अतिशय सुरेख असा कार्यक्रम ज्याला आपण म्हणतो की चिखलमय गोविंदा, हा गोविंदा संपन्न झालेला आहे. सर्व भाविक भक्तांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा कॅमेरामन साईराजसह मी नितीन म्हात्रे आपली रजा घेतो. धन्यवाद.
आणि फुल मजा आलेली आहे या गोविंदाला, फुल मजा, फुल मजा, फुल मजा.
महाराज की जय.